दहिवडी पोलीस स्टेशनमधील वाहतूक पोलीस अंमलदार हे दैनंदिन वाहतूक नियमन कर्तव्याकरता पिंगळी चौक येथे असताना एक संशयित इसम भरधाव वेगानं मोटारसायकल क्रमांक एम एच अकरा डी के एकतीस चौऱ्याऐंशी वरून टाकीवर हिरव्या रंगाच्या पोत्यामध्ये काहीतरी घेऊन जात असताना दिसल्यानं त्यास हात करून थांबवण्याचा इशारा केला असता सदर इसमाने गाडी न थांबवता जोरात पुढे निघून गेल्यामुळं वाहतूक पोलीस अंमलदार सागर लोखंडे आणि सहदेव साबळे यांनी जवळपास तीन किलोमीटर पाठलाग करून सदर इसमास पकडलं असता त्यांनी त्याचं नाव सागर महादेव जाधव, राहणार महिमानगड असं सांगितलं. त्यावेळी त्याच्याकडे असलेल्या पोत्यामध्ये पाहणी केली असता अवैध दारू मिळून आल्यानं त्याला ताब्यात घेऊन पुढील कार्यवाही करता दहिवडी पोलीस स्टेशनला घेऊन येऊन त्याच्यावर दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये maharashtra दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी सातारा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Akshay Sonawane, police constable Sahadev Sable, police constable Sagar Lokhande, police constable Ramchandra Phad यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक सचिन वावरे हे करत आहेत. Khabar gavakdchi संपादक नितीन वाघमोडे, मान. आमच्या Khabar gavakdchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.